संतोष देशमुख यांच्या कुटुंबियासोबत मी आहे. त्यांच्या कुटुंबातील धनंजय देशमुख आज पाण्याच्या टाकीवरती चढले होते, आंदोलन देखील केले गेले आणि त्यानंतर ते कुटुंब माझ्यासोबत आहेत. आज परत कुटुंब आंदोलन करते, काय भावना आहेत, काय प्रशासनाकडे मागणी?
मागणी आमची हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
मुख्यमंत्र्यांसोबत देखील चर्चा झालेली तुमची, किती वेळ दिला तुम्ही?
वेळ म्हणजे आमचं त्यांच्यासोबत 40 ते 50 मिनिट बोलणं झालं असेल. त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर न्याय मिळवून देऊ आणि जोपर्यंत शेवटचा आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होत नाही आहे तोपर्यंत मी तर शांत बसणार नाही आणि तुम्हाला न्याय जरूरात जरूर मिळेल.
तर एक आरोपी अटक होणं बाकी, तो अटक झाला की त्याच्यावर समाधान आहेत की आणखीन काय बाकी आहे?
समाधान म्हणजे मी वारंवार सांगते की आम्हाला जे थोडंफार समाधान भेटणार आहे ती ज्यावेळेस माझ्या वडिलांना न्याय मिळेल. आणि आज एक आपण आज म्हणतोय की आज एक आरोपी फरार आहे, पण जे CDRनुसार आणखीन कोणी निघतील तेही आरोपीच असतील, कारण की त्यांनी सुद्धा जे आरोपी आहेत त्यांना मदत केली आहे माझ्या वडिलांची हत्या करण्यासाठी. म्हणून आम्हाला एक वाटतं की CDRनुसार जे कोणी निघतील त्यांना सुद्धा यामध्ये सह आरोपी करावा आणि कठोरात कठोर शिक्षा द्यावी.
काय चर्चा केली मुख्यमंत्री साहेबांनी तुमच्यासोबत?
तेच लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळवून देऊ, तुमच्यासोबत आहेत आम्ही, शिंदे साहेब.
जे मुख्यमंत्र्यांनी जी चर्चा केली त्याच्यावर समाधानी वगैरे?
समाधानी आहेत, कारण ते म्हणले ना लवकरात लवकर, पण आता वेळ लागते म्हणून वाटायले, पण त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन लवकरात लवकर शिक्षा द्यावी.
त्यांची बोलण्याची वगैरे जी फिलिंग वगैरे होती त्याच्यावर तुम्हाला वाटतंय की तपास यंत्रणा देखील ते योग्य पद्धतीने त्यांच्याकडून तपास करून घेतात असं वाटत होतं तुम्हाला?
हो, वाटते योग्य पद्धतीने करत असेल.
त्यानंतर आई पण माझ्यासोबत आहेत. आई खरं तर सध्या दुःखामध्ये आहेत, तरी पण आम्हाला वारंवार तुमच्यासोबत चर्चा करण्याची वेळ येते. आज तुमचा मुलगा जो आहे तो पाण्याच्या टाकीवर चढून त्याला आंदोलन करण्याची वेळ आली, काय नेमकं मागणी आहे?
नेमकी काय मागणी? आम्हाला न्यायच हवा, न्याय भेटलाच पाहिजे आणि सरकारने न्याय दिलाच पाहिजे आणि आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे आणि मला शेवटपर्यंत संरक्षण दिलंच पाहिजे आणि जे जे निघतील त्यांना पण पूर्ण सगळ्याला शिक्षा झाली पाहिजे. कोण असतील, काय दाखवणार असतील, त्याला बोलणार असतील, सगळेच पकडले पाहिजे, सगळ्याला शिक्षाच झाली पाहिजे.
पाण्याच्या टाकीवर वर चढून आंदोलन जर केलं तर
पाण्याच्या टाकीवर चढलं माझं लेकरू मला माहीत नाही आणि एक तर गेलं आणि हे जर समजा चक्कर आली असती, पडलं असतं, काही झालं असतं तर ह्याला कोण जबाबदार आहे सांगा?
तुमच्यासोबत काही तपास यंत्रणा आहेत पोलीस प्रशासनाच्या, त्यांचं एवढा काही दिवस गेले त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये त्यांच्यामध्ये काही चर्चा वगैरे?
पुन्हा
पोलीस प्रशासनाच्या यंत्रणेमध्ये
काय चर्चा हे काय माझं हेच बोलणं आहे, मला फक्त हेच पाहिजे.
ताई, काही चर्चा वगैरे झाली पोलीस प्रशासनाच्या जे यंत्रणा काम करतात?
चर्चा म्हणजे आजपर्यंत तर काही नाही झाली, म्हणून तर आम्ही एक प्रश्न त्यांना विचारतोय की म्हणजे तुमचा तपास कुठपर्यंत आलाय ते अद्यापही तुम्ही आम्हाला का सांगत नाहीयेत? या केसमध्ये काय चाललंय ते आम्हाला नाही तर पूर्ण महाराष्ट्राला पण कळलं पाहिजे, कारण की आज पूर्ण महाराष्ट्र न्याय मागतोय ना. या केसमध्ये काय चाललंय हे वारंवार तुम्ही आम्हाला कळवा.
धन्यवाद. हे होतं संतोष देशमुख यांचं कुटुंब आणि या दरम्यान झालेल्या चर्चा. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आपण महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते या चर्चेमध्ये आपण ठेवले होते. सध्या पाहायला गेलं तर हे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे, तरीही कुटुंब जे आहे ते सातत्याने माध्यमांशी देखील संवाद साधतंय, मोर्चा दरम्यान देखील सर्व लोकांना जे आहे ते संबोधित करतंय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suresh media, Beed, Massajog.